वाचनाचे महत्व. प्रस्तावना. मानवी जीवनात वाचनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वाचाल तर वाचाल ही म्हण वाचनाचे महत्त्व सिद्ध करते. वाचन केवळ मनोरंजनाचे साधन नसून ते आपल्या जीवनाला एक नवी दिशा देणारे, ज्ञान आणि विचारांची कवाडे उघडणारे माध्यम आहे. ज्ञानाची प्राप्ती. वाचन हे ज्ञानप्राप्तीचे सर्वात मोठे आणि प्रभावी माध्यम आहे. पुस्तके म्हणजे भूतकाळातील थोर विचारवंत, वैज्ञानिक आणि लेखकांनी मिळवलेले ज्ञान आणि अनुभव यांचा संग्रह असतो. वेगवेगळ्या विषयांवरील पुस्तके वाचल्याने आपल्याला जगातील विविध गोष्टींची माहिती मिळते. इतिहास, विज्ञान, कला, साहित्य अशा अनेक क्षेत्रांचे ज्ञान आपल्याला वाचनातून मिळते, ज्यामुळे आपले विचार अधिक प्रगल्भ होतात. व्यक्तिमत्व विकास. वाचनामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होतो. चांगली पुस्तके वाचल्याने आपल्या विचारांना योग्य दिशा मिळते. वाचनातून आपण चांगले वाईट, योग्य अयोग्य यातील फरक ओळखायला शिकतो. वेगवेगळ्या लेखकांच्या विचारांशी संवाद साधल्यामुळे आपल्या बुद्धिमत्तेला आणि कल्पनाशक्तीला चालना मिळते. आपले शब्दभांडार, वोकॅब्युलरी वाढते आणि भाषेवर प्रभुत्व मिळवता येते, ज्यामुळे आपले बोलणे व लिहिणे अधिक प्रभावी होते. वाचनामुळे एकाग्रता वाढते आणि मनशांती मिळते. संस्कार आणि प्रेरणा. पुस्तके ही आपली खरी मित्र असतात. थोर व्यक्तींची चरित्रे वाचल्याने आपल्याला प्रेरणा मिळते. त्यांच्या संघर्षातून आणि यशातून आपण जीवनात पुढे जाण्याची शिकवण घेतो. संत महात्मे, समाजसुधारक यांच्या विचारांमुळे आपल्यावर चांगले संस्कार होतात आणि आपण एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करतो. वाचन आपल्याला नैतिक मूल्ये आणि सामाजिक जाणीव करून देते. निष्कर्ष. थोडक्यात, वाचन ही एक सवय नसून ती एक जीवनशैली आहे. वाचनामुळे आपले जीवन समृद्ध होते. ज्ञानाच्या प्रकाशाने आपले आयुष्य उजळून निघते. म्हणूनच आपण सर्वांनी वाचनाची सवय लावून घेतली पाहिजे आणि पुस्तकांना आपले सोबती बनवले पाहिजे, कारण जो वाचतो तोच जीवनात यशस्वी होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणि व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.